पुढे आता आपण मित्रांनो मनसा देवी टेम्पल जे आहे Haridwar मधलं तिकडे निघालेलो आहे. तर हे जे इथलं जे हरकी पौडीचं जी माहिती आहे ती त्याचा सेपरेट व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर येईल. तर मित्रांनो मनसा देवीच्या टेम्पलकडे जाणारा रस्ता वगैरे किंवा मनसा देवीचं टेम्पल मी तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आता तुम्ही बघताय समोरच हरकी पौडी जो घाट आहे तिथून पुढे आपण मनसा देवीचं जे टेम्पल आहे तिकडे जाण्यासाठी रोपवे आहे. आणि सीडी जर बघितलं तर 800च्या पेक्षा जास्त अशा पायऱ्या आहेत. तर पायऱ्याने आपण जाणार नाही, आपण जाणार आहे रोपवेने. तर रोपवेने तुम्हाला मी पूर्ण दाखवतो. रोपवेकडेच आपण निघालेलो आहे आता सध्याला. तर इतकं जास्त लांब नाही आहे. रिक्षावाले वगैरे लोकल विचारलं आसपासच्या दुकानदारांना तर ते सांगतात आपल्याला 5 मिनिटात चालत जावा म्हणून, पण रिक्षावाले 50 रुपये मध्ये लागतात असं सांगतात ते. तर इथं आपण मित्रांनो आता तिकीट वगैरे काढलेलं आहे. मनसा देवी आणि चंडी देवी असं दोन्हीचं पण तिकीट आपण काढलेलं आहे. रोपवेनं आपण जाणार आहे दोन्हीकडे पण. तर तिकीट दाखवून आता आपण आतमध्ये आलेलो आहे. चेकिंग वगैरे इथं होते, चेकिंग बॅगची चेकिंग वगैरे इथे करतात आणि पुढे आपल्याला रोपवेसाठी सोडतात. तर इकडच्या साईडला तुम्ही बघताय मित्रांनो, हे जे भाविक बघतायत ते चालत निघालेले आहेत. आणि इकडच्या साईडला जर बघितलं तर आपण रोपवेनं निघालेलो आहे. खालून पण रस्ता आहे चालत जाण्यासाठी. 800च्या पेक्षा जास्त पायऱ्या आहेत या मंदिराला जाण्यासाठी. मनसा देवीचं जे मंदिर आहे ते समोर दिसतंय तुम्हाला. तर रोपवेनं आल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे पायऱ्या उतरून थोडंसं खाली जावं लागतं. मंदिर समोरच आहे.
आतमध्ये आता मंदिराकडे आल्यानंतर इकडच्या साईडला प्रसाद वगैरे किंवा देवीसाठी जे चुनरी वगैरे जे असते किंवा कमळाचं फूल वगैरे जे आहे ते इथं आपल्याला रस्त्यातच विक्रीसाठी किंवा आपल्याला आहे इथं उपलब्ध. तर पुढं आता आपण मंदिराकडे निघालेलो आहे. तर मंदिर इकडच्या साईडला आपण बघू शकताय समोरच. आता पुढं मित्रांनो जिथं मुख्य मनसा माता मंदिर जे आहे त्याच्या जवळच अशी एक कुंड आहे, त्यामध्ये आग वगैरे जळत असते कंटिन्यू, तिथं दर्शन वगैरे घेतात लोक. तर पुढं इकडच्या साईडला मंदिर तुम्ही बघताय, मेन मनसा देवीचं जे मंदिर आहे ते समोर तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय मित्रांनो. तर मनसा माता मंदिर हे Haridwar मधील एकदम असं एक शक्तिपीठ आहे आणि इथं लोक हे रोपवेने वगैरे येत असतात, ते तुम्हाला मी पाठीमागं दाखवलंच. तर पुढं आल्यानंतर असे लहान मोठे जे मंदिर आहेत ते आपल्याला बघायला भेटतात. चामुंडा माता मंदिर जे आहे ते इकडच्या साईडला आहे. हनुमान मंदिर पण आहे, ते आपल्याला समोरच्या साईडला बघायला भेटते.
पुढं गेल्यानंतर मित्रांनो आयुर्वेदिक चिकित्सालय हे मंदिराच्या आवारामध्येच आहे. आणि थोडंसं पुढं आल्यानंतर मित्रांनो हे जे मंदिर तुम्ही बघताय ते वैष्णव माता मंदिर आहे. तर इकडच्या साईडला वर लिहिलेलं आहे वैष्णव माता मंदिर, आता सध्याला बंद आहे. आणि इकडच्या साईडला जर बघितलं तर आता आपण मंदिराच्या बाहेरच्या साईडला निघालेलो आहे. तर हे मंदिराच्या बाहेर जाणारा रस्ता आहे. तर इकडून आपण बाहेर गेल्यानंतर मित्रांनो रोपवेने परत खाली जाणार आहे. तर हे असं बघू शकताय तुम्ही.
तर अशा प्रकारे मित्रांनो हे जे मनसा देवीचं जे मंदिर आहे, तर मनसा देवीचं जे मंदिर आहे हे मंदिर वगैरे बघून आपण आता परत खाली जे चंडी माता मंदिर जे आहे तिकडे निघालेलो आहे. तर ठीक आहे, मनसा देवी मंदिरचा जो व्हिडिओ आहे हा कसा वाटला मित्रांनो तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सुद्धा आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर ठीक आहे, आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.